अगस्त्य इंटरनॅशनल फाउंडेशनकडून तडवळेतील शाळेला मिळाले 5 लाखांचे प्रयोगशाळा साहित्य. विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक विकासात होणार मोठी मदत. शालेय विद्यार्थ्यांसह शिक्षकांमध्ये जिज्ञासा, सर्जनशीलता आणि आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी अगस्त्य फाउंडेशन राज्यातील निवडक शाळांना विज्ञान आणि कला क्षेत्रातील साहित्य विनामूल्य प्रदान करते. सुमारे 5 लाख रुपयांचे साहित्य बार्शी तालुक्यातील तडवळे येथे असलेल्या यशवंतराव चव्हाण प्रशालेस प्रदान करण्यात आले आहे. यामुळे या शाळेतील विद्यार्थ्यांना विज्ञानासह कला क्षेत्रातील अनेक रहस्यांचा उलगडा करण्यास मदत मिळणार आहे. तडवळे येथील नर्मदेश्वर शिक्षण संस्थेचे यशवंतराव चव्हाण प्रशाला असून या शाळेमध्ये जिज्ञासू आणि होतकरू विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या विद्यार्थ्यांना अधिक वैज्ञानिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी अगस्त्य फाउंडेशनकडून प्रयोगशाळेचे साहित्य देण्यात आले आहे. यामुळे वैज्ञानिक क्षेत्रातील अनेक पैलू विद्यार्थी स्वतः अनुभवू शकतील आणि व्यक्त होतील. या शालेय वैज्ञानिक साहित्याचे हस्तांतरण मुख्याध्यापक दत्तात्रय जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तडवळे गावच्या सरपंच सुमन आवारे, माजी पंचायत समिती सदस्य दत्तात्रय नवले, माजी सरपंच अमरसिंह लोखंडे, मेजर मोहन आवारे, माजी मुख्याध्यापक सुभाष आवारे, माजी ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र आवारे, विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन भीमराव आवारे, सेवानिवृत्त शिक्षक अशोक जाधव, मारुती आवारे, शाळेचे मुख्याध्यापक सुनील भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. अगस्त्य इंटरनॅशनल फाउंडेशन ही भारतातील बंगळुरू येथून भारतीय शिक्षण ट्रस्ट आणि ना नफा संस्था या ध्येयावरती भारतातील आर्थिकदृष्ट्या वंचित मुले आणि शिक्षकांच्यामध्ये गुणवत्ता वाढीसाठी कार्य करीत आहे. रामजी राघवन यांच्या नेतृत्वाखाली शास्त्रज्ञ, शिक्षक आणि उद्योजकांच्या पथकाने 1999मध्ये अगस्तीची स्थापना केली आहे. अगस्ती फाउंडेशनच्या संस्थापकांमध्ये इंजिनियर्स इंडिया लिमिटेडचे माजी अध्यक्ष दिवंगत के. व्ही. राघवन आणि भारतीय अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष डॉ. पी. के. अय्यंगार यांचा समावेश आहे. अगस्त्य फाउंडेशन भारतातील 29 राज्यांमध्ये ग्रामीण, अर्धशहरी आणि शहरी भागात व्यावहारिक विज्ञान आणि कला शिक्षण कार्यक्रम चालवते. हे आर्थिकदृष्ट्या वंचित मुले आणि सार्वजनिक शाळेतील शिक्षकांना सेवा देणारी जगातील सर्वात मोठ्या विज्ञान आणि शैक्षणिक कार्यक्रमांपैकी एक आहे. याचा लाभ बार्शी तालुक्यातील तडवळेमधल्या यशवंतराव चव्हाण प्रशालेत झाल्यामुळे या विद्यार्थ्यांना वैज्ञानिक ज्ञानाचे भांडार खुले होणार आहे.
अगस्त्या फाउंडेशन बेंगलोर यांच्यातर्फे महाराष्ट्रामधील दोन विभागामध्ये विज्ञानचं वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग विद्यार्थ्यांनी करावे अशी त्या संस्थेची कल्पना आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून आपण आपल्या शाळेला मदत आणलेली आहे आणि शाळेला आणलेली मदतीचा उपयोग प्रत्येक विद्यार्थ्यांनी स्वतःहून क्रियाशीलता दाखवून वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग करावेत आणि सायंटिस्ट व्हावं किंवा वेगवेगळ्या आवडी जपाव्यात, हाच मूळ उद्देश आहे.
कोणतं साहित्य दिलेलं आहे आणि त्यातून काय?
या ठिकाणी जे दिलेलं साहित्य आहे, विज्ञानाचे जे भविष्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे संशोधन निघत आहे, ते संशोधन बेसवरती या ठिकाणी काम केलं जातं आणि तेच साहित्य आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिले. मार्केटमध्ये हे साहित्य अवेलेबल नाही, त्यांनी स्वतःहून तयार केलेलं साहित्य.